आज 19 जून, शिवसेनेचा वर्धापन दिन, 58वा वर्धापन दिन. नेमक्या याच दिवसाच्या पूर्वसंध्येला एक बातमी प्रचंड व्हायरल झाली काल, आणि ती म्हणजे राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री, माजी मंत्री बोलणार होतो, मंत्री chhagan bhujbal हे अजितदादांचा गट सोडून आपली स्वतंत्र वाट चोखाळणार आहेत असं कानावर येतं. त्यात महत्त्वाचं म्हणजे ते स्वगृही परतणार असाही एक सूर लावला गेला. त्यात त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीत परतायचं आहे असा कयास लावणारे तोंडघशी पडू शकतील असं एक वेगळं वळण, असं एक ट्विस्ट आला आहे. कारण भुजबळ हे त्यांच्या राजकीय उगमस्थानी म्हणजे शिवसेनेत परतत आहेत असंही म्हटलं जातं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना उबाठा गटात त्यांचा पक्षप्रवेश होऊ शकतो असं बोललं जाऊ लागलं. त्यात आज शिवसेनेचा वर्धापन दिन असल्यानं त्या भव्य व्यासपीठावरच हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम केला जाऊ शकतो अशीही शक्यता वर्तवली जाते. छगन चंद्रकांत भुजबळ माझगावच्या ताडवाडी परिसरातले शाखा प्रमुख, ते नगरसेवक, त्यानंतर दोनदा मुंबईचे महापौर, असा झंझावाती राजकीय प्रवास करत राज्याच्या राजकारणात देखील स्वकर्तृत्वावर त्यांनी आपली मोहर उमटवली. जो माणूस स्वतः प्रचंड महत्त्वाकांक्षी असतो तो प्रचंड मेहनत करतो आणि समोर दिसेल त्या संधीवर झडप घालून यश मिळवतो. शिवसेनेत मान्य बाळासाहेबांच्या जोडीला ज्या महत्त्वाच्या नेत्यांनी मेहनत करून संघटना वाढवली त्यात प्रिन्सिपल वामनराव महाडिक, दत्ताजी साळवी या धुरीणांचं आपण नाव प्रामुख्याने घेतो. हे दोन्ही नेते कोकणातून आलेले आहेत. त्यात मुंबईतला चाकरमानी, गिरणी कामगार आणि इतर जी काही मंडळी होती ती सगळी कोकणी पट्ट्यातली, म्हणजे कोकणी माणूस. हा कोकणी माणूस हाच शिवसेनेचा प्रारंभीचा कार्यकर्ता, मग कालांतरानं तोच मतदार देखील बनला. पण पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा, विदर्भ या भागात शिवसेना वाढवण्यासाठी ज्या नेत्यांनी खस्ता खाल्ल्या त्यात एक मोठं नाव होतं छगन भुजबळांचं. भुजबळांना स्वतःसाठी एक सेफ एन्व्हायरमेंट बनवायचं होतं आधीपासूनच, आताची गोष्ट नाही आहे, त्यांच्या स्वभावातच आहे ते. त्यासाठी त्यांनी मुंबईबाहेर आपला फोकस ठेवला होता. ते मुंबईचे महापौर बनल्यानंतर शिवसेना नामक संघटनेला सत्तेतून आर्थिक फायदा कसा मिळवायचा हे समजलं. तोवर मनोहर जोशी वगैरे मंडळी एका मर्यादित परिघातच वावरत होती, किंबहुना स्वार्थात परमार्थ साधत होती. सरांनी गाव तिथे शाखा या मोठ्या साहेबांच्या आदेशाला ट्विस्ट करून गाव तिथे शिवसेनेची शाखा सोबत कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटची देखील शाखा असा नवा नारा दिला आणि तो अंमलात देखील आणला. त्यातून ते एक उद्योजक म्हणून एस्टॅब्लिश झाले, उद्योगपती झाले. हा सगळा गोलमाल भुजबळ आपल्या डोळ्यांनी पाहत होते. त्यांनी हा प्रकार बाळासाहेबांच्या कानावरही घातला. पण मोठे साहेब मनोहर जोशींना बऱ्याचदा झुकतं माप द्यायचे. त्यातून कोहिनूरचा व्याप वाढतो हे त्यांना माहीत असूनही त्याकडे दुर्लक्षच केलं गेलं. भुजबळ शिवसेना सोडून जाण्यामागे अनेकजण त्यांचं आणि बाळासाहेबांचं काहीतरी बिनसलं होतं किंवा बाळासाहेबांच्या आणि त्यांच्यामधले मतभेद हे कारण सांगतात. पण भुजबळांनी शिवसेना सोडली आणि सोबत फोडली यामागे त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षाच होत्या, दुसरं तिसरं काहीच नाही. कोणी सांगतं मंडल आयोगावरून बिनसलं, मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा राग होता त्यावेळेच्या आंदोलनाचा, तर तसं काहीच नव्हतं. भुजबळ बाहेर पडण्याआधी जे राजकीय नाट्य घडलं ते लक्षात घेतलं तर सारं चित्र स्पष्ट होतं. 1990 साली विधानसभेत काँग्रेसला बहुमत मिळालं शरद पवारांच्या नेतृत्वात. शिवसेनेला 52 तर भाजपला 45 जागा मिळाल्या होत्या. ही युती जी होती ना, ती युती विरोधी पक्ष म्हणून महाराष्ट्राच्या विधानभवनात बसलेली होती. युतीचे नेते मनोहर जोशी विरोधी पक्ष नेते होते. राज्यात मनोहर जोशींच्या नेतृत्वात शिवसेना लढली होती आणि तिथे अपयशी ठरली होती सत्ता आणायला. त्यामुळे मनोहर जोशींना बदलून chhagan bhujbal यांना नेतेपद दिलं जावं अशी चर्चा होत होती. तसं असतानाही बाळासाहेबांनी मनोहर जोशींना पुन्हा विरोधी पक्षनेता बनवलं. chhagan bhujbal तिथेच नाराज झाले. त्यांना भविष्यातला युतीचा सुवर्णकाळ दिसत नव्हता त्यावेळेला, पण आपल्याला डावललं जातं हे लक्षात येत होतं. त्यामुळे ते थोडेसे सावध झाले. त्यांनी आपल्या समर्थक आमदारांची मोठ बांधायला सुरुवात केली. तर हे जे काही भुजबळ करत होते ते सेनेतल्या लोकांच्या नजरेला पडण्याआधी शरद पवारांच्या नजरेला पडले. त्यांनी 91 साली नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात भुजबळांना गळाला लावलं. त्यांच्या 17 समर्थक आमदारांना फोडून काँग्रेसमध्ये घेतलं. त्यांच्यासकट युतीत सेनेची संख्या ही 18ने कमी झाली आणि 45 जागा असणाऱ्या भाजपनं मुंडेंना विरोधी पक्षनेता बनवलं. खरं तर भुजबळांचं बंड हे निव्वळ शिवसेनेचं नुकसान करून गेलेलं नाही आहे, तर महाराष्ट्रात आजवर सुखानं नांदणाऱ्या सेना भाजपा युतीत मिठाचा पहिला खडा टाकून गेलं. बाळासाहेब मुंडेंच्या या आतताई निर्णयानं, मुंडेंच्या म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या या झटपट निर्णयानं नाराज झाले होते बरं का, पण हा राग त्यांनी दाखवला नाही. हा राग भुजबळांवरच्या रागापेक्षा तसा छोटा होता, त्यामुळे तो तेवढा दिसूनही आला नाही. भुजबळांना टार्गेट केलं गेलं. संतप्त शिवसैनिकांनी भुजबळांना पुढचे काही दिवस पळता भुई थोडी करून सोडली होती. त्यांच्या बंगल्यावर हल्लाही झाला. भुजबळ एका बाकाखाली लपले म्हणून वाचले, नाहीतर भुजबळांच्या पुढे कैलासवासी हा शब्द लागला असता कदाचित. या घटनेनंतर आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले वगैरे असं म्हटलं जातं, पण भुजबळ हे सत्तेत स्थिरावताच त्यांची वंदनीय बाळासाहेबांवर गलिच्छ भाषेत टीका करण्याचं आणि त्यांना अटक करून दाखवण्याचं धाडसही मग ते बाहेर आलं. भुजबळ हा माणूस दिसतो तेवढा सरळ नाही असं बाळासाहेब नेहमी बोलायचे. सत्ता पिपासू आणि महत्त्वाकांक्षी असं वरवर त्यांचं वर्णन आपण करतो, पण याच भुजबळांनी महाराष्ट्र सदन घोटाळ्यात कोट्यावधींची माया जमवल्याचे आरोप झालेले आहेत त्यांच्यावर. त्यातून नाशिकला राजेशाही बंगले उभे केलेत त्यांनी असंही म्हटलं जातं. आणि मधल्या काळात ते तुरुंगातही जाऊन आलेत या सगळ्या गोष्टींमुळे. पण हा माणूस प्रचंड चिवटपणे राजकीय परिप्रेक्ष्याला आजही चिटकून आहे. जसं जमेल तसं दलबदल करून, म्हणजे बघा ना, राष्ट्रवादी फुटली तेव्हा सोयीस्करपणे अजितदादांसोबत गेले. बाहेर काय चाललंय ते बघून येतो असं म्हणत भुजबळ थेट राजभवनावर शपथ घ्यायला पोचले.
पवारांना धोका दिला त्यांनी त्यावेळेला. आता भुजबळांनी दरम्यानच्या काळात आपल्या माळी समाजाच्या नेतेपदाआडून समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसींचा राष्ट्रीय नेता होण्याकडे कूच केली होती. त्यांना आता राष्ट्रीय परीघ खुणावतोय, कारण मनोज जरांगे पाटलांच्या आक्रस्ताळ्या मराठा आंदोलनाला फक्त एकटे भुजबळ नडतायत. ओबीसींच्या वाट्याचं आरक्षण कुणालाही मिळणार नाही यावर ते ठाम आहेत. आज ओबीसींची संख्या पाहता भुजबळांनी स्वतःचा स्वतंत्र पक्ष जरी काढला तरी ते सहज यशस्वी होतील. पण सध्या भुजबळांचं वय आणि प्रकृती पाहता ते हे धाडस करणार नाहीत. पण म्हणून जर का ते परत ठाकरेंच्या शिवसेनेत जाणार असतील तर तिथे त्यांचं भवितव्य काय हा प्रश्न उरतोच की. काल परवा ते राष्ट्रवादीच्या तिकिटावरून थेट राज्यसभेत जाण्याचा विचार करत होते. त्यांना राज्यातली ही झंझट नकोच आहे मुळात, कारण त्यांना देश पातळीवर ओबीसींचं नेतृत्व करायचं आहे. मागेही त्यांनी हा प्रयोग करून पाहिला आहे. दिल्लीतल्या जंतर मंतरसारख्या मैदानात देशभरातला समता परिषदेचा ओबीसी कार्यकर्ता तिथं त्यांनी एकवटला होता, समता परिषद भरवली होती. इतर पक्षांमधल्या काही राष्ट्रीय नेत्यांनाही भुजबळांनी आपल्या त्या समता परिषदेच्या व्यासपीठावर बोलावलं होतं. हा शो जबरदस्त हिट झाला होता, पण तो मोरसूद काकांच्या नजरेत खुपला आणि त्यानंतर भुजबळांच्या मागे शुक्लकाष्ट लागली, ते तुरुंगातही गेले. भुजबळ संपले संपले असं वाटत असताना आज महाराष्ट्राच्या राजकारणात छगन चंद्रकांत भुजबळ नावाचा एक जुना शिवसैनिक, जो मान्य बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेला आहे, तो सैनिक आता पुन्हा शड्डू ठोकण्याच्या तयारीत आहे. पण या शिवसैनिकानं त्याच्या सेनाप्रमुखाला टी.बाळू म्हणून हिनवलेलं आहे हे विसरता कामा नये. दंगली भडकावण्याला कारणीभूत ठरवून कागदोपत्री का होईना त्यांची अटक घडवून आणलेली आहे. त्यासाठी याच माणसानं राज्याचं पोलीस दल, CRPF, अतिरिक्त पोलीस दल हे सगळं वेठीला धरलं होतं. 10-12 कोटींचा खर्च त्या 2 तासांच्या अटक नाट्यासाठी केला गेला होता. हे सगळं कालांतराने बाळासाहेब देखील विसरून गेले. त्यांनी भुजबळांना माफही केलं, अगदी सहकुटुंब मातोश्रीवर बोलावून जेवूही घातलं. पण भुजबळांच्या अतिमहत्वाकांक्षेपुढे त्यांची आपल्या नेत्याप्रती, पक्षाप्रती लॉयल्टी ही शून्यच असते हे सुद्धा अनेकदा स्पष्ट झाले. बाळासाहेब असोत की शरद पवार, अजित पवार असोत की आता होऊ घातलेले नवे मालक uddhav thackeray, भुजबळ संशयास्पदच वाटतात. अनेक जण कालपासून बोलतायत की chhagan bhujbal पुन्हा सेनेत आले तर एक वर्तुळ पूर्ण होईल, पण मला तरी तसं काही होईल असं वाटत नाही. भुजबळ हे स्वार्थासाठी आज उबाठा गटात सामील होतीलही, पण तिथं त्यांना त्यांच्यातला महत्त्वाकांक्षी राजकारणी स्वस्त बसू देईल का? अशा महत्त्वाकांक्षी मंडळींना मातोश्रीचं किचन कॅबिनेट जास्त फडफडू देत नाही, तेव्हा भुजबळांचेही पंख तिथे छाटले जाण्याची शक्यता जास्त आहे. तुर्तास आपण वाट पाहूयात, कारण भुजबळांच्या निर्णयानंतरच सारं चित्र स्पष्ट होणार आहे. भुजबळांना नाशिक किंवा येवला हे मतदारसंघ पहिल्यासारखे धार्जिणे किंवा सोपे राहिलेले नाही आहेत.
त्यामुळे राजकारणात टिकून राहायचं आहे म्हणून ते सेनेत येतील आणि मग भायखळ्यातून लढतील हे बोलायला ठीक आहे, बोलायला ठीक आहे, पण भायखळ्यातूनही त्यांना तत्कालीन शिवसेनेचे शाखाप्रमुख बाळा नांदगावकरांनी हरवलं होतं हे विसरून चालणार नाही. तेव्हा आपण वाट पाहूयात काय होतं आहे ते पाहणं खरंच रंजक असणार आहे. जे होईल त्यावरचा आपला दृष्टिकोनही आपण स्पष्ट करूच वेळ येईल तेव्हा. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.